आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. इंद्रायणी मित्र मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात, ज्यात आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर असे उपक्रम राबवणारे पाथरीचे माजी आमदार तथा इंद्रायणी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मोहनभाऊ फड यांचा वाढदिवस दोनशे एक्कावन्न किलोचा हार घालून साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार मोहन फड यांचे स्नेही शेरू इनामदार, राजू दराडे तसेच इंद्रायणी मित्र मंडळाचे पदाधिकारी, मित्रपरिवार आदी माजी आमदार मोहन फड यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी राहुल धबाले, परभणी.
पाथरी मतदारसंघ माजी आमदार मोहन फड यांच्या वाढदिवसनिमित्त अत्यंत एकदम हे दोन क्विंटल चाळीस किलोचा हार आणलेला आहे शेरू इनामदार यांच्याकडून. पुढचे अ, येणारे दोन हजार चोवीसला भाऊ आज ह्याच्याहून मोठा आणणारे हार त्यांना त्यांच्यासाठी आमदार झाल्यावर आणि आमदार होणार हे नक्की दोनशे एकशे एक टक्का खात्री आहे.
आणि नऊ वर्षाच्या पण शुभेच्छा.
मोहन भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा.
ओके.